नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, मजेतच पाहिजे. आजचा व्हिडिओसुद्धा खूप असा भन्नाट होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार की गावठी कोंबडीचं भविष्यामध्ये काय होणार आहे. खरंच गावठी कोंबडीला खूप असं मार्केट राहणार आहे की हा व्यवसाय कुठेतरी डबघायला येणार आहे? तर ह्याबद्दल आज पूर्ण असं जाणून घेणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, काय झालं आहे सध्या मार्केटमध्ये की बऱ्याच ठिकाणी म्हणजे सोशल मीडिया जेवढी ठी जेवढी आहे, म्हणजे इन्स्टा सांगा, फेसबुक सांगा किंवा मग यूट्यूब सांगा किंवा इतर जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, त्या सर्व ठिकाणी कुक्कुटपालन हा विषय खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो आहे सध्या. तर भरपूर लोकं हे कुक्कुटपालनाकडे वळत आहेत आणि सुरुवातच हजारनी, दोन हजारनी, पाच हजारनी, दहा हजारनी अशी होते. तर मित्रांनो, कसं आहे की जर आपल्याला गावठीमध्ये काम करायचं आहे तर शंभर टक्के आपल्याला अशा मोठ्या प्रमाणातच काम करायला लागणार आहे. पण त्याबद्दल खरंच तुम्हाला माहिती आहे का? कारण तुम्ही प्रॉपर अशा गोष्टी केल्यात का? कारण कसं आहे, ह्याच्यामध्ये भरपूर अशा अडचणी येतात, म्हणजे तुमचं खाद्य नियोजन, पाण्याचं नियोजन, मेडिसिनचं नियोजन आणि मेन म्हणजे तुमच्याकडे रोग, लसीकरण ह्यासारख्या गोष्टी जर तुम्हाला प्रॉपर माहिती असतील तर तुम्ही मोठ्या लेवलला सुरू करता, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही भविष्यामध्ये. तर तुम्ही सहज शक्य होतं तुम्हाला कुक्कुटपालन करणं, फार्म डेव्हलप करणं किंवा मग पुढे जाऊन तुम्ही त्याच्यामध्ये प्रॉफिटेबल राहू शकता. तुम्ही हजार हजारने पिल्लं बांधताय, लाखोचे शेड बांधताय, कंपाऊंड करताय, फ्री रेंज करताय, सर्व करताय, पण तुम्ही जी खरोखर माहिती घ्यायची आहे तुम्ही कुठे माहिती घेत नाही आणि तुमचा भरपूर असा लॉस होतो. आणि हा लॉस होऊ नये यासाठीच मित्रांनो तुम्हाला खूप अशी मार्केटची माहिती घेणं गरजेचं आहे. नाहीतर भविष्यामध्ये जर अशाच गोष्टी चालू राहिल्या तर शंभर टक्के गावठीचं मार्केट कुठेतरी तुटणार आहे किंवा मग मार्केट खराब होणार आहे. कारण कसं आहे, एकदा तुम्ही फार्म चालू केला, तुम्ही फार्म चालू केला, तुम्ही हजारने कोंबड्या टाकल्या किंवा दोन हजार तीन हजार टाकल्या आणि तुमचा जसा तुम्ही एक सांगाल तर शेड बनवायला तुम्ही दोन महिने गेले, कंपाऊंड बनवायला एखाद महिना घालवला तुम्ही, झाडे तुमचा शेवगा उंच व्हायला सहा महिने घालवले, सर्व म्हणजे एक सांगाल तर एक वर्षापासून दीड वर्षापासून तुम्ही तयारी केली आणि तुम्ही हजार पक्षी घेतले, तुम्हाला काहीच माहीत नाही त्याच्याबद्दल आणि तुम्ही पक्षी टाकले आणि टाकल्या टाकल्या लगेच एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण तुमचा फार्म साफ झाला. तर याच्यामुळे काय होतं की तुम्ही काय सांगताय की कुक्कुटपालन करणं खूप वाईट, म्हणजे करू नका, दुसऱ्यालाही डिमोटिवेट करताय तुम्ही आणि तुमची चुकीचं खापर दुसऱ्यांना फुटतंय. तर ह्याच्यामुळं कसं आहे की बरेच सांगाल तर शंभर फार्म तयार होतात, त्यातले नव्वद फार्म हे बंद होण्याचं कारण हीच आहे, कारण कुठल्याही पद्धतीची माहिती नसते, काहीच नसतं आणि तुमचा भरपूर असा पैसा लॉस होत असतो आणि याच्यामुळे तुमचं नुकसान झालं की तुम्ही अजून दहा लोकांना सांगताय की हा व्यवसाय करू नका, ह्या व्यवसायामध्ये काही तथ्य नाही आहे. तर कसं मित्रांनो, जर तुम्ही प्रॉपर अशी माहिती घेतली आणि जर कुक्कुटपालन चालू केलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, कसं आहे की मार्केटमध्ये सध्या हजारोनी कोंबड्यांचे फार्म चालू होत आहेत आणि तेवढेच फार्म बंदसुद्धा होत आहेत, कारण कुठलीही माहिती न घेताना तुम्ही फार्म चालू करताय आणि त्याचा परिणाम भविष्यामध्ये मार्केटवर होऊ शकतो. तर ह्यासाठी मार्केट टिकून राहावं यासाठी जर तुम्ही व्यवसाय करत असाल आणि तुम्हाला वाटतं की गावठी कोंबडी कुठेतरी बदनाम होऊ नये किंवा मग ह्या गोष्टी होऊ नये, तर यासाठी तुम्ही आधी माहिती घ्या, प्रॉपर माहिती घ्या. पाच दहा जरी तुम्ही प्रॉपर कुठे ट्रेनिंग घेतल्या आणि ट्रेनिंग घेऊनसुद्धा जर तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही अजून एक दोन चार फार्म ब बघा. त्याच्यानंतरच तुम्ही मार्केटमध्ये सगळ्या सर्वे झाल्यानंतरच तुम्ही कुक्कुटपालनाकडे वळा, तर तुम्हाला त्या गोष्टी माहिती पडतील. नाहीतर तुम्ही कोणाच्या तरी भरोशावर तुम्ही जर करत असाल कुक्कुटपालन, सांगायचं झालं तर माझ्या भरोशावर तुम्ही समजा कुक्कुटपालन करत असाल तर ही तुमची चुकीची गोष्ट आहे. कारण कसं आहे, आता सांगायचं झालं तर मला वेळ असेल तर मी कॉल उचलू शकतो किंवा मेसेजचा रिप्लाय देऊ शकतो. तर त्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर जर माहिती असल्या तर तरच तुम्ही कुक्कुटपालनामध्ये यशस्वी होऊ शकता. तर यासाठीच मित्रांनो मी सांगत असतो की सुरुवात तुम्ही मोठी करा, पण कमीत कमी कसं आहे की तुम्ही त्या समजा फील्डमध्ये उतरताय. आता आपल्याला समजा गाडी घ्यायची असली तरी आपण दहा ठिकाणी गाडी बघतोय किंवा मग आधी चालवायला शिकतो, त्याच्यानंतर गाडी घेतोय, बरोबर आहे. किंवा मग कुठलाही एखादा कोर्स क करायचा आहे आपल्याला, समजा इलेक्ट्रिशियन करायचं, तर त्याबद्दल आपण एक सहा सात महिने किंवा मग वर्षभराचा आपण एक डिप्लोमा असतो तो करतोय, त्याच्यानंतर आपण इलेक्ट्रिशियन म्हणून हे करतोय. पण कुक्कुटपालन अशी गोष्ट आहे ज्याला काही माहिती नसताना डायरेक्ट उतरलं की शंभर टक्के लॉस होतो. आणि जर तुम्ही हजारोनी करताय तर तुमचा भरपूर मोठा लॉस होतो आणि तुमचे लाखोचे शेड, लाखोचं कंपाऊंड किंवा मग शेवगा सर्व जाग्यावरच राहतं, कारण तुमचा फार्म ऑलरेडी बंद झाला असतो. आणि <clears throat> एवढा लॉस झाल्यानंतर तुमची पुन्हा इच्छा होत नसते कुक्कुटपालन करण्याची. तर ह्यासाठी मित्रांनो कसं आहे की तुम्हाला जर प्रॉपर कुक्कुटपालन करायचं असेल तर ह्यासाठी तुम्हाला आधी माहिती घेणं गरजेचं आहे. नाहीतर भविष्यामध्ये गावठीला मार्केट जे आहे ते राहणारच नाही आहे आणि तुमचा भरपूर असा लॉस होऊ शकतो. तर मित्रांनो सध्या झालं आहे काय की असे बरेच फार्म जे चालू होत आहेत आणि अचानक बंद पडत आहेत आणि भरपूर असा लॉस होत आहे. आणि ह्याच्यामुळं कसं होतं आहे की जो नवीन जो तरुण आहे तो ह्या व्यवसायाकडे वळायला बघत नाही आहे आणि खूप असं मार्केट भविष्यामध्ये डाऊन होऊ शकतं. तर कसं आहे, पुढे जाऊन मार्केट डाऊन होऊ नये यासाठी आपल्याला प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येकाला सांगतो, असं नाही मला मीच सांगतो असं नाही आहे. कोणी पिल्लं विकली पाहिजेत, कोणी मोठा पॅरेंट्स करून विकला पाहिजे आणि कोणीतरी अंडी विकली पाहिजे. तर कुठेतरी समतोल राहणार आहे आणि जास्तीत जास्त चिकन शॉप हे ओपन झाले पाहिजेत, तरच कुठेतरी ह्या गोष्टी होणार आहे. जसं बॉयलर पाव किलो अर्धा किलो मिळतं, त्या पद्धतीने गावठी कोंबडीचं मटणसुद्धा पाव किलो म्हणजे चिकन जे आहे ते सुद्धा आपल्याला देता आलं पाहिजे. ह्या पद्धतीने जर प्लॅनिंग होत असल्या तर भविष्यामध्ये गावठी कुक्कुटपालन खूप चांगल्या लेवलला उंचीवर जाऊ शकतं. तर ह्या प्लॅन्स करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे सर तुमच्याकडे स्वतःकडे जर फार्म आहे आणि तुमचं स्वतःचं चिकन शॉप असेल तर तुम्हाला भरपूर असा फायदा होऊ शकतो. म्हणजे त्या चिकन शॉपमध्ये तुम्ही कोंबड्या विकू शकता, कोंबडे विकू शकता, लहान पिल्लं विकू शकता, त्याचबरोबर तुम्ही अंडी विकू शकता. आणि जे भविष्यामध्ये आपलं जे मार्केट गावठीचं जे खराब होणार आहे तर ते कुठेतरी होणार नाही आहे. आणि जिथे शंभर टक्के ओरिजिनल मिळत आहेत अशा ठिकाणीच तुम्ही घ्या. कारण आता आम्ही बघतोय ना भरपूर असे कॉल येत आहेत, भरपूर यांची मॉर्टॅलिटी होते आणि भरपूर असा मिक्स पक्षी दिला जातो, जेणेकरून समोरचा जो फार्मर आहे त्याचं भरपूर असं नुकसान होतं आहे. जेव्हा त्याला चार महिने, पाच महिने, सहा महिन्यानंतर जेव्हा समजते की आपण फसलो गेले, तर तेव्हा त्यांचा खूप असा लॉस होतो. आणि ह्याच गोष्टीसाठी भविष्यामध्ये कुक्कुटपालन म्हणजे गावठी जे आहे त्याला कुठेतरी मार्केटमध्ये डिमांड राहणार नाही आहे किंवा मग त्याचं डिमांड जे आहे ते कुठेतरी कमी होऊ शकतं. तर ह्यासाठी जर तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर जिथे शंभर टक्के ओरिजिनल भेटत आहेत अशा ठिकाणावरच तुम्ही पिल्लं घ्या. भले थोडासा प्रवास जास्त करावा लागणार असेल, परंतु तुम्हाला पहिल एकाच टाईम तुम्हाला प्रवास जास्त करायला लागणार आहे. पण जर तुम्ही एक दिवसापासून पिल्लू घेताय आणि पुढे सहा महिन्यापर्यंत तुम्ही प्रवास करताय आणि सहा महिन्यानंतर तुम्हाला माहिती पडतंय की ते पिल्लू तुमचं क्रॉस आहे किंवा मग तुम्ही ला जे तुमची जी गावठी म्हणून तुमची फसवणूक झाली, तर अशा वेळेस तुमचा भरपूर असा लॉस होऊ शकतो. तर यासाठी तुम्हाला पिल्लं घ्यायची असतील मित्रांनो तर किंवा कोंबड्या घ्यायच्या असतील तर दहा ठिकाणी आधी चौकशी करा, प्रॉपर असे फार्म व्हिजिट करा, पक्षी बघा, त्यानंतरच पिल्लं तुम्ही बुक करा. नाहीतर तुमचं भविष्यामध्ये काही खरं नाही आहे. कारण सांगायचं झालंच तर एका कोंबडीला तुम्हाला दोनशे सव्वा दोनशे रुपये खर्च येतोय आणि जर सहा महिन्यानंतर विकायला गेला आणि ती जर क्रॉस निघाली तर तुम्हाला तेवढीच किंमत येणार आहे. कारण एकशे तीस आणि एकशे चाळीस रुपयापेक्षा पन्नास रुपयाचा रेट असतो. तर त्या हिशोबाने जर मित्रांनो तुम्ही काम करत असाल तर तुमचा भरपूर असा लॉस होऊ शकतो किंवा भविष्यामध्ये मार्केट हे डाऊन होऊ शकतं. तर हे होऊ नये यासाठी आपल्याला काय करणं, एकतर ओरिजिनल काम करत असाल तर ओरिजिनलमध्येच काम करा. दुसरी गोष्ट, चिकन शॉप जर ओपन करता येतील तर चिकन शॉप्स ओपन करा. त्याच्यामध्येही जर आपण अर्धा किलो किंवा मग एक किलो किंवा मग ह्या पद्धतीने जर आपल्याला देता आलं तर खूप चांगला असा कन्सेप्ट होऊ शकतो. म्हणजे जो सामान्य माणूस आहे ज्याला सांगायचं झालं तर समजा मटण सातशे रुपये किलो, आठशे रुपये किलो मिळतंय, तर त्याच पद्धतीने जर गावठी कोंबड्याचं जर चिकन जर आपल्याला सहाशे रुपये किंवा सातशे रुपये किलोने देता आलं तर तेही खूप चांगला फायदा आहे. कारण जर आपण एक विचार करा की आपल्याकडे जर गावठी कोंबडा असेल आणि आपण जर दीड किलोचा कोंबडा एक सहाशे साडेसहाशेला देतोय, तर जर तोडून जर तो तेवढाच जर आपल्याला देता आला आणि पाव किलो अर्धा किलो या हिशोबाने जर देता आला तर आपल्याला खूप चांगलं भविष्यामध्ये मागणी येऊ शकते. आणि हे जर कन्सेप्ट केले तर जे गावठीला भविष्यामध्ये जे काही मार्केट म्हणजे काय होईल आपल्या गावठी कोंबडीचं, ह्या ज्या शं शंका चालू आहेत तर त्या कुठेतरी मित्रांनो मनात राहणार नाही आहे आणि गावठीचं मार्केट तुटणार नाही आहे. तर ह्या हिशोबाने प्लॅनिंग करणं खूप असं गरजेचं आहे. फक्त तुम्ही ह्या विचाराने करू नका की मी हजार कोंबड्या घेईन आणि हजार कोंबड्या झाल्या की मग मला दिवसाला एवढे अंडे येतील आणि एवढ्या अंड्यातून मी एवढे पिल्लं विकू शकतो. पण मित्रांनो खरंच तुम्ही पिल्लं विकू शकता का? तर ती गोष्ट पॉसिबल नाही आहे. कारण तुम्हाला पिल्लं विक्रीसाठी तुम्हाला खूप हाय लेवलला मार्केटिंग करावं लागते, तेव्हाच कुठेतरी तुमचं पिल्लं तुम्ही विकू शकता. तर ह्या हिशोबाने तुम्ही नियोजन करा की तुम्ही पिल्लं विक्रीच्या बरोबर त्याचबरोबर थोडे थोडे तुम्ही त्याच्यामध्ये मोठ्या कोंबड्या तयार करा, त्याचबरोबर तुम्ही अंडे विक्री करा. ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही प्रॉपर केल्या तर तुमचं नक्कीच कुक्कुटपालनामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि हे जे म्हणजे मार्केट राहील का, भविष्यात परवडेल का, किंवा ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठेतरी होणार नाहीत आणि तुम्हाला भरपूर असा फायदा तुमच्या कुटुंबामध्ये होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.